नमस्कार शेतकरी बांधवांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे. अक्षय तृतीयाला पीएमचा वीसवा हप्ता जमा होणार, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान यांची घोषणा. पहा लाईव्ह संपूर्ण बातमी. महाराष्ट्र सरकारकडून नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झाल्यानंतर शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधीचा वीसवा हप्ता कधी मिळणार याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलं आहे. मात्र आज देशाचे कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी अक्षय तृतीयाला पीएम किसानचा वीसवा हप्ता वर्ग केला जाणार असल्याची घोषणा त्यांनी केली आहे. केलेली घोषणा त्यांच्या तोंडून आपण लाईव्ह ऐकणार आहोत. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा फायदा छोट्या शेतकऱ्यांना होत आहे. शेतकऱ्यांना या योजनेतून प्रत्येक वर्षात सहा हजार रुपयाची रक्कम दोन हजार रुपयांच्या तीन हप्त्यांमध्ये दिली जाते. पीएम किसान सन्मान निधीचे आत्तापर्यंत एकोणीस हप्ते शेतकऱ्यांना मिळाले असल्याची माहिती कृषीमंत्री शिवराज चौहान यांनी या ठिकाणी दिलेली आहे. तसेच केंद्रीय कृषीमंत्री म्हणाले, जर तुम्हाला पीएम किसान योजनेचा वीसव्या हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल तर तात्काळ फार्मर I D काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला वीसवा हप्ता तात्काळ जमा होईल. तसेच पीएम किसानचा वीसवा हप्ता अक्षय तृतीयाला मध्यवर्ती अकाउंटमध्ये जमा केला जाणार असून डी बी टी मार्फत शेतकऱ्यांना अठ्ठावीस मे रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाणार असल्याची माहिती आज केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी दिली आहे.